शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी शाहिस्तेखान पुण्यात येऊन बसला होता. पुण्याच्या लाल महालात बसून शाहिस्तेखान महाराजांवर वेगवेगळ्या मोहिमा काढत होता. 1661च्या जानेवारी महिन्यात शाहिस्तेखानाने कार्तलब खानाला शिवाजी महाराजांच्या ताब्यात असलेले उत्तर कोकण काबीज करण्याच्या मोहिमेवर पाठवले. या मोहिमेत कार्तलब खानाबरोबर एक मराठी स्त्री सरदार होती. तिचे नाव रायबागन असे होते. पुढे याच रायबागनच्या सल्ल्याने कार्तलब खान महाराजांच्या तावडीतून सुटला होता. हा इतिहास पाहत असताना अनेकांना प्रश्न पडतो, ही रायबागन कोण होती, ती मोगलांच्या सैन्यात कशी सामील झाली? तर आजच्या व्हिडिओमधून आपण रायबागन या स्त्रीचा संपूर्ण इतिहास पाहणार आहोत. इसवी सन 1658 मध्ये औरंगजेबाने आपल्या बापाविरुद्ध बंड पुकारले. त्याच्या दिमतीला बरेच राजपूत सरदार होते. यावेळी मोगल साम्राज्यात दोन गट पडले होते, एक दाराशिकोचा आणि दुसरा औरंगजेबाचा. यावेळी औरंगजेबाच्या बाजूने माहूरच्या उदाजीराम याचा मुलगा जगजीवन लढत होता. आग्र्याजवळ समुगड येथे दारा आणि औरंगजेब यांच्यात निर्णायक लढाई झाली. या लढाईत जगजीवन मारला गेला. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या सैन्याचे नेतृत्व एका स्त्रीने केले. सैन्यात लढणाऱ्या एकमेव स्त्रीला औरंगजेबाने बघितले असावे. तिच्या असामान्य शौर्याने तो प्रभावित झाला. त्या लढाईत औरंगजेबाचा विजय झाला. त्या लढणाऱ्या स्त्रीचा लौकिक सर्वत्र पसरला होता. औरंगजेबाने रितसर गादीवर स्वतःला बसवून घेतल्यानंतर त्या स्त्रीस बोलवण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे ती स्त्री दरबारात हजर झाली. ज्ञात झाले की ती माहूरचे मुघल सरदार राजे उदाजीराम यांची पत्नी आहे. तिचे नाव सावित्रीबाई. डोळ्यासमोर पोटच्या मुलाचा मृत्यू झालेला बघून देखील खचून न जाताना ती हिमतीने लढली होती. औरंगजेबाने तिला रायबागन हा किताब बहाल केला. रायबागनचे संस्कृत रूप म्हणजे राजव्याघ्री. कवींद्र परमानंदकृत श्री शिवभारत या ग्रंथात तिचा याच नावाने उल्लेख केला आहे. इसवी सन 1595 मध्ये जेव्हा अकबराने माहूर किल्ला ताब्यात घेतला तेव्हा तेथे इंद्रजीत नावाचा राजपूत जमीनदार होता. अकबराने त्याच्याकडून किल्लेदारी तसेच जहागिरी काढून ती राजे उदाराम यांना दिली होती. राजे उदाराम यांच्या मृत्यूनंतर सावित्रीबाईने अल्पवयीन जगजीवनरावच्या नावाने शहाजहानकडून जहागीर मिळवून घेतली होती. त्या जहागिरीसाठी हरचंदरायने माहूरवर आक्रमण केले. तेव्हा त्याला सावित्रीबाईने प्रतिकार केला. खचून न जाता ती लढण्यास सज्ज झाली. तिने तिच्या सैन्याला लढण्याचे आव्हान केले. यानंतर लढाई झाली. त्यात सावित्रीबाई स्वतः लढली आणि तिने हरचंदरायचा पराभव केला. ही घटना इसवी सन 1632 ते 1637 दरम्यान घडली. या घटनेमुळे सावित्रीबाईंच्या शौर्याची खबर साऱ्या साम्राज्यात पसरली. जगजीवनच्या मृत्यूनंतर आपल्या नातवास हाताशी धरून ती आपली जहागीर सांभाळू लागली.
औरंगजेबाने आपला मामा शाहिस्तेखान यास दख्खनचा सुभेदार नेमले. शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले असता त्याने पुणे, सुपे, चाकण, इंदापूर वगैरे परगणे काबीज केले. यावेळी शाहिस्तेखानाला सहाय्य करण्यासाठी रायबागनला पुण्यास पाठवण्यात आले. शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटून आले. त्यानंतर शाहिस्तेखानाने कार्तलब खानासोबत रायबागन हीच नेमली आणि चौल, कल्याण, भिवंडी, पनवेल काबीज करण्यास मोठ्या फौजेनिशी त्यांना पाठवले. 2 फेब्रुवारी 1661ला उंबरखिंडीत मुघली सैन्याला गाठून तिचा मराठ्यांनी धुवा उडवला. लढण्यात काही अर्थ नाही हे जाणून रायबागन हिने कार्तलब खानास शिवाजी महाराजांना शरण जाण्याचा सल्ला दिला. त्यावेळी ती कार्तलब खानास म्हणाली, शिवाजीरूपी सिंहाच्या आश्रयाखाली असलेल्या वनात सैन्यासह प्रवेश केलेस हे तू वाईट काम केलेस. दिल्लीपतीचे सैन्य तू तुझ्या गर्विष्ठाने सिंहाच्या जबड्यात आणून सोड, ही दुःखाची गोष्ट. आजपर्यंत दिल्लीपतीने जे काही यश मिळवले ते तू सारे ह्या अरण्यात बुडवले. मागे पुढे, उजवीकडे व डावीकडे उभे असलेले शत्रू आनंदाने लढू इच्छित आहे. हे पटाईत असलेले तिरंदाज तुझे सर्व सैनिक चित्रातील मनुष्यांप्रमाणे अगदी स्तब्ध आहेत. खेदाची गोष्ट आहे की दिल्लीपतीच्या त्या सेनापती शाहिस्तेखानाने शत्रूच्या प्रतापरूपी अग्नीमध्ये तुला सैन्यासह टाकले. शत्रू तुला ताबडतोब जिवंत पकडून नेऊ इच्छित आहे. तू मात्र कोंडला गेला असून आंधळ्याप्रमाणे युद्ध करी इच्छित आहेस. फलनिष्पत्ती होत असेल तरच पुरुषाच्या उद्योगाचा या जगात उपयोग, नाहीतर तेच साहसाचे कृत्य खरोखर उपहासास कारणीभूत ठरते. म्हणून तू लगेच त्या राजास शरण जाऊन आपणास सैन्यासह मृत्यूपाशातून सोडवी. तिचा सल्ला ऐकून कार्तलब खानाने शिवाजी महाराजांकडे दूत पाठवले, खंडणी दिली, क्षमा मागितली आणि आपली सुटका करून घेतली.